नमस्कार, मी राजीव जोशी. 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनाच्या आपण सर्वांना हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिनानिमित्त मी कोल्हापूर निवासी माझे मित्र श्री श्रीराम मुंडले यांची एक रचना सादर करतोय. ऐका तर. जय जय भारत देशा, तुला कोटी कोटी नमन. जय जय भारत देशा, तुला कोटी कोटी नमन. स्वातंत्र्य दिनी करतो तुला आम्ही वंदन. स्वातंत्र्य दिनी करतो तुला आम्ही वंदन. स्वातंत्र्यासाठी हुतात्म्यांनी अर्पिले जीवन. स्वातंत्र्यासाठी हुतात्म्यांनी अर्पिले जीवन. एक नाद गर्जितो, आम्हा तुझा अभिमान, आम्हा तुझा अभिमान. वंदन करू वीरांना जे लढले स्वातंत्र्यासाठी. वंदन करू वीरांना जे लढले स्वातंत्र्यासाठी. गाऊ पवित्र राष्ट्रगीत भारत मातेसाठी. गाऊ पवित्र राष्ट्रगीत भारत मातेसाठी. स्वातंत्र्य दिन आहे भारताच्या विजयाचा. स्वातंत्र्य दिन आहे भारताच्या विजयाचा. गर्व आहे मला मी भारतीय असल्याचा. गर्व आहे मला मी भारतीय असल्याचा. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. उंच उंच गगनात तिरंगा डौलाने फडकतो. हृदयातून जय हिंद चा सूर एक उमटतो. हृदयातून जय हिंद चा सूर एक उमटतो. या भूमीवर वाहत राहे यमुना आणि गंगा. या भूमीवर वाहत राहे यमुना आणि गंगा. उंच उंच फडकत राहो आमचा प्रिय तिरंगा. उंच उंच फडकत राहो आमचा प्रिय तिरंगा. तिरंगा डोलतो अभिमानाने भारत मातेचा. तिरंगा डोलतो अभिमानाने भारत मातेचा. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान दुसरा शुभ्र रंगाचा, मंत्र देतो शांतीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा.
वंदन करू तयांना ज्यांनी केले बलिदान. वंदन करू तयांना ज्यांनी केले बलिदान, त्यांच्या त्यागाने बनला भारत देश महान. ज्यांच्या त्यागाने बनला भारत देश महान. या देशाची पवित्र भूमी ही आमची शान. या देशाची पवित्र भूमी ही आमची शान. जय जय भारत देशा, मला तुझा अभिमान. जय जय भारत देशा, मला तुझा अभिमान. आज शपथ घेऊया देशासाठी जगण्याची. आज शपथ घेऊया देशासाठी जगण्याची, भारत मातेच्या प्रगतीसाठी संघर्ष करण्याची. भारत मातेच्या प्रगतीसाठी संघर्ष करण्याची. वीर हुतात्म्यांच्या शौर्याच्या स्मरणाची. वीर हुतात्म्यांच्या शौर्याच्या स्मरणाची. स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा करण्याची. स्वातंत्र्याचा महोत्सव साजरा करण्याची. जय जय भारत देशा, तुला कोटी कोटी प्रणाम. कशी वाटली रचना आणि सादरीकरण जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.